नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
विद्युत पुरवठा खंडित झाल्याने तो दुरुस्त करण्यासाठी डीपीवरील खांबावर चढलेल्या खासगी वायरमनचा अचानक विद्युत पुरवठा सुरू झाल्याने मृत्यू झाल्याची ही धक्कादायक घटना बाळापूर तालुक्यातील पारस येथील भगतवाडी येथे रविवार दिनांक बारा मे रोजी सकाळी साडे दहा वाजेच्या दरम्यान घडली. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बाळापूर तालुक्यातील पारस येथील पांडुरंग साबळे वय अंदाजे एकोणचाळीस वर्ष हा खासगी वायरमन आहे. रविवार दिनांक बारा मे रोजी ढगाळ वातावरण व हवा सुटल्याने गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता, जो जोडण्यासाठी पांडुरंग भगतवाडी येथील डीपीवरील खांबावर चढला होता. मात्र अचानक गावातील रोहित्रावरून वीज पुरवठा सुरू झाल्याने पांडुरंगला विजेचा शॉक लागला. या धक्क्याने तो खांबावरच बेशुद्ध होऊन उलटा लटकला. घटनेची माहिती कळताच विद्युत कर्मचाऱ्यांनी व गावकऱ्यांनी विद्युत पुरवठा बंद करण्याची सूचना दिली व त्याला उपस्थित नागरिकांच्या मदतीने खाली घेऊन तात्काळ रुग्णवाहिकेने अकोला येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले. जात असताना मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली. दरम्यान शवविच्छेदनाकरिता अकोला येथील सरकारी दवाखान्यात पाठवण्यात आले. याबाबत पुढील अधिक तपास बाळापूर पोलीस करत आहेत. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.